तेहतीस वर्षापासून नांदणी गावात राहणारी महादेवी हत्तीण गावकऱ्यांसाठी श्रद्धेचं प्रतीक होती. नुकतंच तिला गुजरातमधील वनतारा सेंटरमध्ये हलविण्यात आले आणि त्यानंतर गावात भावनांचा उद्रेक झाला. कोर्टात लढा दिला, आंदोलने झाली, आता रिलायन्सवर बहिष्कार सुरू आहे. एका हत्तीणीवरून एवढा मोठा संघर्ष का उभा राहिला? चला तर याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊयात. कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिरोळ तालुक्यातलं नांदणी हे गाव. या गावात तेहतीस वर्षापासून एक हत्तीण राहत होती. नाव होतं माधुरी उर्फ महादेवी. ती जैन समाजाच्या जैन मठात होती आणि गावकरी तिला एक प्राणी म्हणून नाही तर एक श्रद्धास्थान म्हणून पाहत होते. महादेवी हत्तीण लहानपणी जैन मठात आली. तिचा वापर धार्मिक मिरवणुकांमध्ये, उत्सवांमध्ये, पूजांमध्ये केला जायचा. ती मठातच राहत होती. तिची काळजी घेतली जायची, तिच्यावर प्रेम केलं जायचं. ती गावाची ओळख बनली होती. गावकरी तिला देवी म्हणायचे. पण दोन हजार बावीस मध्ये Animal Welfare Board of India आणि पेटा इंडिया यांनी तिच्या देखभालीबाबत प्रश्न उपस्थित केले. त्यांच्या मते ती हत्ती नीट संगोपित होत नव्हती. त्यामुळे ती ताब्यात घेऊन गुजरातमधील जामनगर येथे रिलायन्स फाउंडेशनच्या वनतारा या प्राणी संगोपन केंद्रात हलविण्याचा निर्णय घेतला गेला. ग्रामस्थांनी याला जोरदार विरोध केला. त्यांनी कोर्टात याचिका दाखल केली. सुप्रीम कोर्टापर्यंत लढा दिला. त्यांचं म्हणणं आहे, महादेवी आमचं जिवंत देवता स्वरूप आहे, तिला इथून हलवू नका. पण न्यायालयीन निर्णयानुसार महादेवीला हलवण्यात आलं. ती आता वनतारामध्ये राहत आहे. रिलायन्सकडून सांगण्यात आलं की इथे तिचं उत्तम वैद्यकीय आणि नैसर्गिक संगोपन होईल. पण ग्रामस्थ यावर समाधानी नाही. त्यांच्या मते इथं ती भावनिक, सामाजिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून सुरक्षित होती. त्यांना वाटतंय की महादेवीचं बळजबरीने दूर नेणं हे त्यांच्या श्रद्धेचा अपमान आहे. त्यातूनच आता बॉयकॉट जिओचा ट्रेंड कोल्हापुरात सुरू झालाय. लोक जिओचे सिम काढत आहे, कारण महादेवीला नेणाऱ्यात रिलायन्सचं नाव पुढे आलंय. सोशल मीडियावर पोस्ट येत आहे, देवी गेली सिग्नल गेला. पण या सर्व प्रकरणातून तीन गोष्टी स्पष्ट होतात. पहिली म्हणजे प्राण्यांवर प्रेम करणाऱ्या समाजात भावना किती खोलवर रुजलेल्या असतात. दुसरं म्हणजे कायद्याने योग्य वाटणारी गोष्ट ही सामाजिक दृष्टिकोनातून चुकीची वाटू शकते. तिसरं म्हणजे कॉर्पोरेटर्सनी सी एस आर फक्त पेपरवर न ठेवता लोकांच्या भावना समजून घेणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. महादेवी आता कोल्हापुरात नाही, पण तिच्या भोवतीचा संघर्ष अजूनही चालू आहे. तो कायद्याचा नाही, तो भावनेचा आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.